नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, जन्माष्टमी हा सण भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली जाते. यावर्षी 26 ऑगस्ट 2024 रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी होणार आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाची पूजा केली जाते आणि अनेक प्रकारचे धार्मिक विधी केले जातात. मित्रांनो, श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी श्रीकृष्णाच्या संपूर्ण पूजाविधीचा व्हिडिओ याआधी आम्ही बनवला आहे. तो जर व्हिडिओ आपण बघितला नसेल तर तो व्हिडिओ देखील आवर्जून बघा. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, असे मानले जाते की या दिवशी तुळशीच्या रोपाशी संबंधित काही विशेष उपाय केल्याने भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि भक्तांवर अनेक प्रकारचे आशीर्वाद देतात. भगवान श्रीकृष्णाला तुळशीची खूप आवड आहे, म्हणूनच जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीशी संबंधित काही खास उपाय करणे खूप शुभसिद्ध होतात. जन्माष्टमीच्या दिवशी तुळशीसमोर भगवान कृष्णांच्या 4 नावांचा उच्चार करा. गोपाळ, गोविंद, देवकीनंदन आणि दामोदर. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. असे केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात. असे मानले जाते की या दिवशी घरात तुळशीचे रोप लावल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात आणि वैवाहिक जीवन आनंदी राहते. श्रीकृष्णाला नैवेद्य अर्पण करताना त्यात तुळशीची पाने जरूर घाला. तुळशीच्या उपस्थितीशिवाय देव अन्न स्वीकारत नाही. जन्माष्टमीच्या शुभ मुहूर्तावर भगवान श्रीकृष्णाला तुळस अवश्य अर्पण करा, पण या दिवशी चुकूनही तुळशीची पाने तोडू नका. तुळशीची पूजा करणाऱ्याला भगवान विष्णूसह लक्ष्मीची कृपा प्राप्त होते असे शास्त्रात सांगितले आहे. असे म्हणतात की ज्या घरात तुळशीचे रोप असते आणि पूजा नियमित केली जाते त्या घरात यमदूत प्रवेश करत नाहीत. नोकरी किंवा व्यवसायात प्रगती करायची असेल तर जन्माष्टमीच्या दिवशी तुळशी मातेला लाल रंगाची चुनरी अर्पण करा. जन्माष्टमीच्या दिवशी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळविण्यासाठी श्रीकृष्णासह लक्ष्मीची पूजा आणि आरती अवश्य करा. मित्रांनो, जन्माष्टमीला बाळकृष्णाला सुंदर पेहराव करून पाळण्यात बसवले जाते. हा पाळणाही फुलांनी, विविध रोषणाईंनी आकर्षक पद्धतीने सजवला जातो. कृष्ण मंदिरातही वेगवेगळी आकर्षक आरास करण्यात येते. अशा पद्धतीने कृष्ण जन्म सोहळा आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी उत्साहात जल्लोषात आपण साजरी करतो. मित्रांनो, प्रत्येक व्यक्ती आपले कुटुंब सुखात असावे म्हणून दिवस रात्र मेहनत घेते. घरातील प्रत्येक महिला यासाठी धार्मिक आणि वास्तू नियमही पाळते.
जेणेकरून कुटुंबात कुठल्याही अडचणी, दोष किंवा काहीही रोग राहू नये. म्हणूनच मित्रांनो, वास्तूनुसार कृष्णमूर्ती किंवा कृष्णाचा फोटो कसा आणि कोणत्या दिशेला असावा हे कृष्ण जन्माष्टमीच्या निमित्ताने आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. घरातील देव्हाऱ्यात बाळगोपाळाची मूर्ती ठेवायची असेल तर फक्त एक मूर्ती ठेवणे योग्य आहे. एका मूर्तीची आपण पूर्ण भक्तिभाव, श्रद्धेने सेवा आणि पूजा करू शकतो आणि त्याला आवडीचा प्रसाद देखील देऊ शकतो. शिवाय एका मूर्तीची देव्हाऱ्यात योग्य देखभाल करणे शक्य असते. असे केल्याने घरात सुख समृद्धी राहते. पण जर तुम्हाला बाळकृष्णाच्या एकापेक्षा जास्त मूर्ती ठेवायच्या असतील तर दोन्ही मूर्तीची वेगवेगळ्या रूपात पूजा करावी. जसे एका मूर्तीची बाळकृष्णाच्या रूपात पूजा करणे आणि दुसऱ्या मूर्तीची बलराम रूपात पूजा करणे योग्य ठरेल. असे केल्याने तुम्हाला तुमच्या पूजेचे पूर्ण फळ मिळेल. बाळकृष्णाची मूर्ती फार मोठी ठेवू नये. तुमच्या अंगठ्याच्या आकाराची किंवा 3 इंच आकाराची मूर्ती घरात ठेवली तर ती शुभ असते. बाळकृष्णाला देवाऱ्यात ठेवल्यानंतर काही खास नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. बाळकृष्णाला नियमित आंघोळ घालावी, त्याचे कपडे रोज बदलावे, बाळकृष्णाला रोज नैवेद्य अर्पण करावा. सात्विक भोजन आणि मिठाई नैवेद्य म्हणून देऊ शकता. बाळकृष्णाचा शृंगारही रोज करावा. कपाळावर चंदनाचा टिळा लावावा. जर तुम्ही तुमच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती ठेवली असेल तर ती कधीही घरात एकटी ठेवू नका. जर तुम्ही जास्त दिवस घराबाहेर जात असाल तर सोबत घेऊन जा. रात्री बाळकृष्णाला देवघरात पलंगावर झोपवले पाहिजे आणि मंदिराला पडदा टाकावा. सकाळी उठल्यावर आंघोळीनंतर बाळकृष्णाची आरती करावी आणि संध्या आरतीही करावी. बाळकृष्णाच्या मूर्तीसोबतच गाय असेल तर दिवसातून 4 वेळा अन्न अर्पण करावे असे म्हणतात. असेही मानले जाते की बाळकृष्णाला त्याच्या जेवणात नारळाचा भात आवडतो. तसेच घरात गाय असेल तर कुटुंब समृद्ध होते, घर इच्छित सुखाने भरलेले असते. देवघरात बाळकृष्ण ठेवणे शुभ आणि लाभदायक मानले जाते. लक्षात ठेवा, आपल्या देवघरात बसलेला बाळकृष्ण असावा. उभी राधाकृष्णाची मूर्ती किंवा फोटो ठेवल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम वाढते. कोणत्याही प्रकारचे मतभेद चालू असतील तर ते दूर होतात. घरात आनंदाचे वातावरण राहते. ज्या भक्तांना संतती प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी बेडरूमच्या पूर्व पश्चिम दिशेला बाळगोपाळाच्या रूपात श्रीकृष्णाची मूर्ती ठेवणे किंवा चित्र लावणे शुभ असते. वासुदेवाचा एका टोपलीत भगवान श्रीकृष्णास नदी पार करतानाचे चित्र आपल्या घरात लावणे शुभ ठरते. यामुळे कुटुंबातील समस्या दूर होतात. भगवान श्रीकृष्णाचे बाळ स्वरूप घरी ठेवून आपल्या मुलांप्रमाणे त्याची काळजी घेतल्याने घरातील वातावरण प्रसन्न राहते. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाला चांदीची छोटी बासरी अर्पण करा.
त्यानंतर विधिवत पूजा करा आणि नंतर बासरी आपल्या पर्समध्ये सुरक्षितपणे ठेवा. यामुळे तुमच्या जीवनात सुरू असलेल्या समस्या दूर होतील आणि प्रगतीचा मार्ग खुला होईल. श्रीकृष्णाला मोरपंख खूप प्रिय असल्यामुळे ते तुमच्या घराच्या मंदिरात किंवा बाळकृष्णाला नक्कीच अर्पण करा. यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होते, वादविवाद दूर होतात आणि घरात सुखशांती समृद्धी नांदते. घरात बाळगोपाळाची तुटलेली मूर्ती ठेवू नका, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.